जड झाली माझी टोपली. त्यानंतर इथे बघा, माझं मिरचीचं जे झाड आहे ते लिटरली मिरच्यांनी लगडलंय. अमेरिकेतली ताजी ताजी भाजी. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता जस्ट आम्ही बाहेर जाऊन आलो आणि जनरल मी बागेमध्ये फेरफटका मारत होते तर पाहिलं खूप साऱ्या भाज्या आलेल्या आहेत. आणि आत्ताच नुकतंच आम्ही ट्रिपवरून आलो. तर आम्ही आता रिसेंटली गेलो होतो UK टूरला, तर तिथे आम्ही लंडन पाहिलं, त्यानंतर स्कॉटलंडला गेलो, स्कॉटलंडमधले पण वेगळे वेगळे शहरं पाहिले आणि ते सगळे ट्रॅव्हल व्लॉग्स मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेले आहेत. त्याची वेगळी मी सिरीज बनवलेली आहे आणि प्लेलिस्टसुद्धा अवेलेबल आहे आपल्या चॅनलवरती. तर अजूनपर्यंत तुम्ही UK vlogs बघितले नसतील तर नक्की बघा. One of the best series आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरची. पण आजचा जो video आहे तो थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आज आपण करणार आहोत अमेरिकेमध्ये माझं जे छोटंसं किचन गार्डन आहे, आमची जी बाग आहे म्हणजे परस बाग आणि फ्रंट यार्ड, इथे हार्वेस्टिंग करणार आहोत. भरपूर साऱ्या भाज्या आलेल्या आहेत. तर चला let's start. इथे मी ऑलरेडी <laughs> ही, तर चला माझी टोपली तयार आहे, हार्वेस्टिंग स्टार्ट करूया. तर पहिल्यांदा तर इथे आमच्याकडे खूप साऱ्या मी फुलांची झाडं लावलेली आहेत, फळांची झाडं लावलेली आहेत. मध्यंतरी खूप जास्त पीच आले होते आणि पीच हार्वेस्टिंगचा video मी पोस्ट केला होता. खूप जणांना तो video खूप आवडला. तुम्ही अजूनपर्यंत पाहिला नसेल तर नक्की पहा. एक 60 ते 70, ऑलमोस्ट 60 ते 70 असे पीचेस आले असतील. तर पहिल्यांदा एक स्पेशल गोष्ट दाखवते की आता रिसेंटली ना मी इथे लावलेलं आहे मोगऱ्याचं झाड आणि याला चक्कपैकी मोगऱ्याच्या कळ्यासुद्धा आल्या आहेत आणि फुलंसुद्धा रोज उमलत आहेत थोडी थोडी, पण अशी एकदम सगळी फुलं उमलत नाही. तिथे मागे पण बघा ना केवढ्या कळ्या आल्यात, भरपूर आल्यात, मस्त कळ्या आल्यात. पण तुमच्याकडे जर का अजून अजून कळ्या येण्यासाठी काही ट्रिक असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. पण आता आपलं जे आज आपण करणार आहोत ते, तर हा माझा काकडीचा वेल आहे आणि खूप छान वाढला आहे तो काकडीचा वेल, अजूनही अजूनही वाढतोय वरती. आता मला ह्याला सुद्धा असं बांधावं लागेल थोडंसं, पण काकड्यासुद्धा लागल्यात. इथे झुकिनी पण लागलेले आहेत, येलो स्क्वॉश पण लागलेले आहेत. ह्याला भरपूर जण बनाना स्क्वॉश असं सुद्धा म्हणतात, समर स्क्वॉश असं सुद्धा म्हणतात. तर आपण पहिल्यांदा हा स्क्वॉश काढून घेऊया, कारण की 2-4 दिवस झाले मी पाहिलं हा होता आणि अचानक हे स्क्वॉश एवढे मोठे होतात, दिसायला लागतात. तर हा पण नवीन वाढलाय, अजून मागे पण आहे. तर चला let's start with squash. तर हा सगळ्यात मोठा स्क्वॉश आहे, तोडून घेते. आणि स्क्वॉश तोडायला खूप सोपं असतं, तुम्हाला जस्ट असं रोटेट करायचं आहे आणि जोपर्यंत मी हा स्क्वॉश तोडणार नाही ना तोपर्यंत अजून अजून वाढणार नाही स्क्वॉश नवीन नवीन. पण केवढा मोठा स्क्वॉश आहे घरामध्ये, I think पहिल्यांदा एवढा मोठा स्क्वॉश आला असेल. मागच्या वर्षी एक जुकिनी आली होती, पण एवढा मोठा स्क्वॉश पहिल्यांदाच आलाय. तर इतर पण जे सगळे स्क्वॉश आहेत ते काढून घेऊया. हे बघा हा सुद्धा आणि ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या पूर्णतः ऑर्गॅनिक आहेत. मी बिलकुल काही अशी खतं वगैरे केमिकल्स वगैरे काही देत नाही झाडाला. सिम्पल जे आपलं शेणखत वगैरे असतं ते देते. तर हे बघा, हा आपण सेकंड, भरपूर सारे येलो स्क्वॉश येणार आहेत आज आणि जुकिनी पण आल्यात एक दोन, त्या पण काढून घेऊया. हा आहे तिसरा येलो स्क्वॉश. तर जसंही ना आपण हे स्क्वॉश तोडतो तर नवीन नवीन फुलं यायला स्टार्ट होतात. आता मी 2-4 दिवस झाले माझं ऑब्झर्वेशन असं की बिलकुल नवीन फुलं येत नाही आहेत, कळ्या येत आहेत पण पडतायत. त्याच्या मागचं रिझन हे आहे की फळं तोडल्याशिवाय नवीन कळ्या म्हणजे फुलं उमलत नाहीत. त्यानंतर पुढे आपल्याला तोडून घ्यायची आहे ही जुकिनी. तर बघा केवढी मोठी झाली ती जुकिनी, खूप मोठी झाली आहे.
कॅमेऱ्यात मावत नाही, मागे करावं लागतंय.
हो का?
हा.
अरे बापरे. आणि तुम्ही बघितलं तर खालून कलर त्याचा येलो आहे. आता ती धुवून पण घ्यावी लागेल, पण पहिले तोडून घेते. <laughs> तर बघा, ही आहे जुकिनी आणि हा आहे येलो स्क्वॉश. भारी वाटतं जेव्हा आपल्या घरातल्या ज्या भाज्या येतात ना आणि आपण मेहनतीने त्याची काळजी घेतलेली असते आणि म्हणजे आपण बघितलेलं असतं ते अगदी रोप लावल्यापासनं त्याला फळं येईस तोपर्यंत या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या असतात. सो खूप भारी वाटतं जेव्हा बागेतल्या भाज्या येतात. मी आता असं करते, होऊन गेलं स्वच्छ. त्यानंतर इथे आलेल्या आहेत काकड्या. तर ही एक काकडी आली आहे, ही पण तोडून घेते. मस्त काकडी एकदम काटेरी. आणि जेव्हा मी ह्याचं रोप लावलं होतं ना तर त्याचं नाव होतं जॅपनीज क्युकंबर, पण भारतातल्यासारखीच वाटते नाही का,
हो, थोडी टेस्टला वेगळी असेल मे बी.
वेगळी असेल कदाचित, पण बघूया आता. लास्ट टाइम मी वेगळ्या प्रकारच्या काकड्या लावल्या होत्या. इथे खाली अजून एक आली आहे.
दोन आल्या तिथे, एक आली आहे.
होय का? कुठे?
ठीक आहे.
हा, ही एक आली आहे आणि ती आता मी तोडली ती ना.
आणि खाली एक आली तिकडे.
नाही हो, ती जुकिनी आहे.
जुकिनी आहे का? अच्छा, काकडी सारखीच दिसते.
<laughs> चेतन कन्फ्युज झाले, पण ही काकडी पण तोडून घेते. आजचं मला वाटते जे हार्वेस्टिंग आहे ना खूप मोठं झालंय हार्वेस्टिंग. तर ही काकडी, अशा दोन काकड्या निघालेल्या आहेत. तर अशी आहे आपली फ्रंट यार्ड मधलं हार्वेस्टिंग, जुकिनी, येलो स्क्वॉश आणि काकड्या. बाकी तर इथे जास्त लावलं नाहीये. आता आपण जाऊया आमच्या परस बागेत, म्हणजे बॅकयार्डमध्ये. बॅकयार्डमध्ये पण भरपूर झाडं लावली आहेत, ती सुद्धा तुम्हाला दाखवते. चला.
ओके, तर हे जे झाड आहे ना, हे आपलं पीचचं झाड आहे आणि याच झाडाला भरपूर सारे पीचेस लागले होते. आता बिलकुल नाही आहेत कारण की सीझन संपलाय पीचेसचा. आणि बाकीची जी माझी किचन गार्डन आहे ती त्या बाजूला आहे. या ओके, आहे ना झाड, तर तिथे लावलेले आहेत हॅलापिनो पेपर्स. तर आता जस्ट येत आहेत त्या आणि फुलं सुद्धा आली आहेत. मला वाटतं आता येतील. आणि हे जे आहे ना, हे आहे म्हणजे बेल पेपर, कोणी कोणी कॅप्सिकम म्हणतं, कोणी ढबू म्हणतं, खूप अशी वेगळी वेगळी नावं आहेत. आणि त्याचबरोबर इथे आहे हे वांग्याचं झाड. तर इथे मी लावलेली आहेत भरताची वांगी, पण अजून काय नो लक.
फुलं आलेत.
फुलं भरपूर येत आहेत पण अजूनही वांगी नाही आलेली त्या झाडाला. सो होपफुली लवकरच येतील वांगी. त्याच्यानंतर इथे आहेत चेरी टमॅटोज. हे बघा भरपूर सारे चेरी टमॅटोज लागलेत. ॲक्च्युली खाली पण आहेत थोडे थोडे आतमध्ये, तर ते सगळे आता काढून घ्यायचेत. ते आहेत हे आपले टमॅटोज, लाल कलरचे साधे आपले जे आपण भाजीला वगैरे टोमॅटो वापरतो तर ते टोमॅटोज मी लावलेत. आणि नेहमी मी ते टोमॅटोज लावतेच बागेमध्ये, कारण की ते येतात पण छान आणि भरपूर, आणि आपल्याला म्हणजे उपयोगी पण पडतात, सगळे वापरले पण जातात. काही काही भाज्या असतात की ज्या आपल्या एवढ्या डेली रुटीनमध्ये वापरल्या नाही जात, पण टोमॅटो कसे लागतातच आपल्याला. त्यानंतर इथे बघा माझं मिरचीचं जे झाड आहे ते लिटरली मिरच्यांनी लगडलंय. थोड्या मिरच्या आल्यात, खूप मिरच्या आल्यात. आणि ह्या ज्या पेपर आहेत ना त्या थाई चिलीज म्हणू शकतो किंवा भारतीय आपल्या ज्या मिरच्या असतात त्या, आणि बऱ्यापैकी तिखटसुद्धा असतात. सो मी नेहमी मिरचीचं झाड पण लावतेच लावते. त्यानंतर हे माझं जे आहे ना हे आपलं बर्ड बाथ आहे, तर मी आधी पण व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी खास मी ते बनवलं आहे. आणि माझं जे हर्ब गार्डन आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते या. तर माझं जे हर्ब गार्डन आहे त्याच्यामध्ये आहे मिंट. तर मिंट बघा केवढा आलाय, भरपूर सारा मिंट आलाय. आणि मी भरपूर वेळा कापते सुद्धा हा मिंट, पण तरी सुद्धा परत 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 तो वाढतोच आणि भरपूर मिंट येतच राहतो. पण मी असं पर्टिक्युलरली एक जो रेज बेड आहे तो मिंटसाठीच करून टाकलाय, कारण की तुम्ही जर का असं खाली वगैरे लावला ना मिंट जमिनीमध्ये, तो एवढा वाढतो आणि त्याला काही लिमिटच राहत नाही. म्हणून मग रेज बेडमध्ये कसं व्यवस्थित राहतं, कुंडीत सुद्धा लावू शकता. आणि त्याचबरोबर हे जे आहे ते गवती चहा. तर आम्ही रोज आपला चहा बनवताना आल्याचा चहा बनवतो, त्यावेळेस गवती चहाचा नक्की वापर करतो. आणि अगदी किचनमधनं वॉक करून बाहेर आलं की लगेच आपला फ्रेश गवती चहा, सो खूप छान वाटतं. चला आता टोमॅटो वगैरे तोडून घेऊया, मिरच्या वगैरे तोडून घेऊया पटकन.
तर हे आहेत चेरी टोमॅटोज. ह्याला एक वेगळं नाव काय आहे बरं, ह्याची जी व्हरायटी आहे ना ती आहे हस्की टोमॅटोज म्हणून. तर यावेळेस मी चेरी टोमॅटोच्या थोडं मोठं आणि नॉर्मल टोमॅटोपेक्षा थोडं छोटं असं म्हणून मग हे हस्की टोमॅटोज लावले होते. इतर पण सगळे काढून घेते. जरा जरी हात जरी लागला ना त्याला तरी ते पडतायत टोमॅटो, एवढे ते पिकलेत आता. हे बघा ते पण आहेत, हे पण पिकतीलच, सो मी काढून घेते हे टोमॅटोज. आणि आता आपले हे ते मी ॲक्च्युली आता ह्याला ना इथे छोटा एक ग्रीन टोमॅटो आहे, सो त्यामुळं, नाहीतर मग मी अख्खा घडच काढला असता. हा टोमॅटो पहिला, हा दुसरा, भरपूर सारे टोमॅटोज आहेत, मी काढूनच घेणार आहे सगळे, कारण की मग काय होतं अजून अजून वाढतात टोमॅटो, नाहीतर मग वाढायचे बंद होतात. हे बघा ना, हा टोमॅटो तर असला आहे ना एवढा सुंदर की असं वाटतंय की सुपर मार्केटमध्ये वगैरे आणलेला टोमॅटो वाटतं ना.
खूप.
कारण की कधी कधी काय होतं ऑर्गॅनिक जे असतात ना भाज्या, त्याचा शेप कलर एवढा असा परफेक्ट नसतो. तर कधी असं आलं ना टोमॅटो वगैरे एवढे परफेक्ट की असं वाटतं सुपर मार्केटमधनं आणलेलेच आहेत, एकदम भारी वाटतं एकदम. आणि अजून ग्रीन टोमॅटोज पण आहेत, पण ते मी आता इतक्यात नाही काढणार, पण लवकरच मी ग्रीन टोमॅटोज पण कट करेन, कारण की मग मला बनवता येईल त्याची ग्रीन टोमॅटोची चटणी. जड झाली माझी टोपली भाज्यांची. भारी वाटतं खूप. हे फिलिंग असं आहे ना की शब्दामध्ये एक्सप्रेसच नाही करू शकत. आणि असं वाटतं की शेतकऱ्याला तर किती आनंद होत असेल हे करताना. आमचं तर काय आपलं छोटंसं आहे किचन गार्डन, वर्षातले 2-3 महिने आपल्या भाज्या मिळतात आम्हाला, पण शेतकरी एकानंतर एक एकानंतर एक पिकं घेतच असतो, तर त्याला तर किती आनंद होत असेल, मस्त वाटत असेल एकदम. तर आता मिरच्या तोडून घेते. हे बघ कसल्या मिरच्या आहेत, लिटरली वडापावसाठी तळून वगैरे खातो ना आपण त्या मिरच्या, तशा मिरच्या आहेत, एकदम लांब सडक मिरच्या, भारी. कोल्हापुरी आता ठेचा बिचा करावा जरा छान या मिरच्यांचा. पडतायत अक्षरशः, बुट्टी भरली पूर्ण, जागा नाही आहे त्याच्यात आता. हे बघा हिरव्या गार मिरच्या.
भाजी पाहिजे का भाजी? अमेरिकेतली ताजी ताजी भाजी. <laughs> भाजीवाली वाटते मी बघा. एवढ्या मिरच्या इथे टोमॅटो ठेवते सगळे. किती आलेत बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 टोमॅटो. आठवड्याभराची भाजी.
किलोभर आले टोमॅटो.
हे बघा, हे चेरी टोमॅटोज. त्यानंतर ह्या आलेल्या आहेत काकड्या. त्यानंतर या आहेत येलो स्क्वॉश आणि ही आहे झुकिनी. तर हे असं आपलं आजचं हार्वेस्टिंग तुम्हाला बघायला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि ह्याच्या मागची माझी मेहनत आणि आज मला त्याचं फळ मिळतंय त्याचा आनंद, या सगळ्याच गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते. अगदी किचन गार्डन बिल्ड करण्यापासनं, रोपं आणून ती लावण्यापासनं ते त्याची काळजी घेईस तोपर्यंत आणि त्याच्यानंतर त्यातून आलेल्या फळांचं हार्वेस्टिंग करेस तोपर्यंत सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते इंडियन मॉम इन कॅलिफोर्निया या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचा जो हार्वेस्टिंगचा video आहे तर तो तुम्हाला जर का आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कुणाला असे हार्वेस्टिंग video तुमच्या ओळखीमध्ये बघायला आवडत असतील तर त्यांच्यासोबत हा video नक्की शेअर करा. आणि अजून एक गोष्ट, आपले जे व्हिडिओज आहेत ते सोमवार ते शुक्रवार सकाळी 10:30 वाजता येतात, तर ते सुद्धा नक्की आवर्जून पहा. भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
एकदम त्या भाजीला लेकरासारखंच पकडलेलं असतो.
I just can't believe it gives me tremendous joy.